पण मी म्हटलं ना, तुम्ही कीर्तनाला आला, काहीतरी लाभ आहे का नाही इथे येऊन? काय मिळतं तुम्हाला कीर्तनाला? जेवण सोडून द्या, जेवणाची चर्चा करत नाही मी, तो काही मी फार लाभ मानत नाही. परंतु तुम्ही रोज इथे येता, कीर्तनाला बसता, 2-2 तास बसता, आपला दिवसभरातला सगळा कामाचा ताण असतो, इतके थकलेले असतात, तरी कीर्तनाला येऊन आपल्याला बसावं वाटतं, भजन करावं वाटतं, टाळी वाजवावी वाटते, रामकृष्ण हरी म्हणावं वाटतं. कशा करता हो? याच्यातून काय मिळतं मला सांगा बरं कीर्तनातून? आम्ही तरी कीर्तन का करतो आणि तुम्ही तरी कीर्तन का ऐकता, एकदा विचार करा बरं. आम्हाला उद्योग नाही आणि तुम्हालाही असं काही आहे का? उद्योग नाही म्हणून आपण कीर्तन ऐकतो आणि कीर्तन करतोय का? असं थोडंच आहे. कीर्तन करण्यामध्ये आणि कीर्तन ऐकण्यामध्ये काहीतरी लाभ आहे. आम्हाला सांगता येत नसेल आता, का हो कीर्तनाला कशा करता आला तुम्ही असं म्हटलं तर काय सगळे निघाले होते, आम्ही निघालो, हा काही लाभ नाही. घरी करमत नव्हतं म्हणून आलो, हा काही लाभ नाही. काहीतरी लाभ आहे. काय लाभ असेल कीर्तनामध्ये? आध्यात्मिक दृष्टीनं, पारमार्थिक दृष्टीनं काहीतरी लाभ असेल की नाही? ज्ञानोबारायांनी ऐका, सगळ्या जगभरामध्ये, महाराष्ट्रच काय, जिथे मराठी भाषा, संस्कृत भाषा, हिंदी भाषा वापरली जाते ना, त्या सगळ्या ठिकाणी कीर्तन शब्दाचा अर्थ आहे भजन. तुम्ही कुठेही जा, महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही तुम्ही कीर्तन करा याचा अर्थ भजन करा असाच अर्थ. कीर्तन म्हणजे भगवंताचं भजन. पण ज्ञानोबारायांनी कीर्तन शब्दाला एक वेगळा अर्थ दिला आणि ज्ञानोबारायांनी कीर्तन शब्दाची जी व्याख्या आपल्या समोर बोलून दाखवली त्याच्यानंतर महाराष्ट्रातली कीर्तन परंपरा वेगळ्या अर्थानं पुढे निघाली. विषयांतर करत नाहीये मी, मला काय म्हणायचंय, मला काय सांगायचंय हे मला निश्चित माहिती आहे. गीतेमध्ये सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः या श्लोकावर भाष्य करताना ज्ञानोबारायांनी कीर्तन शब्दाची व्याख्या सांगितली. कीर्तन कशाला म्हणायचं? बाकी सगळ्या ठिकाणी कीर्तन करा म्हणजे काय करा? भजन करा, भगवंताचं नामस्मरण करा, हेच भगवंताचं कीर्तन. पण ज्ञानोबाराय कीर्तनाचा अर्थ सांगताना आपल्याला सांगतात, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाबरोबर जिथं आत्मचर्चा होते त्याला कीर्तन म्हणतात. नुसतं नामस्मरण नाही, नामस्मरणाबरोबर आत्मचर्चा झाली पाहिजे. आणि आत्मचर्चा नुसती होऊन चालत नाही. नुसतं नामस्मरण केलं तर भजन होईल, नुसतीच आत्मचर्चा केली तर प्रवचन होईल. पण आत्मचर्चा आणि नामस्मरण या दोन्ही गोष्टी कीर्तनामध्ये एकत्रित येतात हे ज्ञानोबारायांनी दाखवल्यानंतर मग नाथ महाराजांना हे सांगावं लागलं की भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कळाव्या. आम्ही आत्मचर्चा केली पाहिजे.
आत्मचर्चा कीर्तनामध्ये झाली पाहिजे, भगवत संबंधानं तत्व संबंधानं चर्चा झाली पाहिजे, ही जर ज्ञानोबारायांची अपेक्षा आहे तर कीर्तन करण्याने आणि कीर्तन ऐकण्याने काय होतं हे ज्ञानोबाराय त्याचं फल आपल्याला सांगतात. आम्ही जेव्हा कीर्तनामध्ये बसून कीर्तनातली आत्मचर्चा ऐकतो तेव्हा आमच्या जीवनातल्या अविद्येची निवृत्ती होते आणि जेव्हा कीर्तनामध्ये बसून आम्ही भजन ऐकतो त्यावेळेला आमच्या जीवनामध्ये आनंदाची प्राप्ती होते. आत्मचर्चेनं अज्ञान जातं आणि भजनानं आनंद मिळतो. या दुःख निवृत्ती आणि आनंदाच्या प्राप्तीकरता तुम्हाला कीर्तन ऐकावं लागतं आणि आम्हाला कीर्तन करावं लागतं. आता हे हेतू कितपत लोकांनी जिवंत ठेवलेत मला माहिती नाही. लोक कशा करता कीर्तन करतात आणि कशा करता कीर्तन ऐकतात हे कीर्तनात बोलावं एवढा मी मोठा नाही, मला त्यावर बोलण्याचा काही अधिकार नाही. ज्याचं त्याचं कीर्तन ज्याला त्याला लखलाभ, आपल्याला त्या संबंधामध्ये काही बोलायचं नाही. पण कीर्तन ऐकताना लाभ काय होतो असं जर उद्या तुम्हाला कोणी विचारलं तर आपल्याला हे निश्चित छाती ठोकपणाने सांगता आलं पाहिजे की कीर्तनातल्या तत्वज्ञानानं आमचं दुःख जातं आणि कीर्तनातल्या भजनानं आम्हाला आनंद मिळतो, म्हणून आम्ही कीर्तन ऐकतो.
Vitthal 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 Vitthal.